मंगरुळपीर शहरात गणपती विसर्जन अतिशय शांततेत झाले यावेळी बिरबलनाथ मंदिर येथे बिरबलनाथ गणेश मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले त्यावेळेस मंगरुळपीर वाशिम लोकप्रिय आमदार शांग रामचरण खोडे पुरुषोत्तम चितलांगे भाजप जिल्हाध्यक्ष वाशिम बिरबलनाथ मंदिराचे विश्वस्त रघुवंशी व शहरातील इतर मान्यवर यांची उपस्थिती होती ब्यूरो रिपोर्ट मंगरूए पीर महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण सोबत